आकाशवाणीचे हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. मोतीबिंदू विरहित वर्धा अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान सोहळा तसेच साटोडा व बोरगाव मेघे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ई भूमिपूजन आज आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या उपस्थितीत झालं. राज्यात फुटबॉल खेळाचा विकास, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी महादेवा ही महत्वाकांक्षी योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील युवा खेळाडूंना फुटबॉलमध्ये करिअर करण्यासाठी जिल्ह्यातील तेरा वर्षाखालील मुले व मुलींसाठी जिल्हास्तरावर तीस व एकतीस ऑक्टोबर रोजी निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. या निवड चाचणीस खेळाडूंनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील तेरा वर्षाखालील खेळाडूंनी तीस व एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता न्यू इंग्लिश हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या निवड चाचणीस उपस्थित राहावे. निवड चाचणीमध्ये एक जानेवारी दोन हजार बारा ते डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये जन्मलेल्या मुलांना व मुलींना सहभागी होता येईल असे जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने कळविण्यात आले आहे. बचत गटामार्फत तयार करण्यात येणाऱ्या विविध वस्तू बाजारपेठेत टिकतील अशा स्वरूपाच्या तसेच गुणवत्तापूर्ण आणि स्पर्धात्मक स्वरूपाच्या असाव्या. यामुळे गटाच्या वस्तूंना बाजारपेठ मिळून महिलांना आर्थिक संपन्न होता येईल असे प्रतिपादन पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापक उमेद व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या संयुक्त विद्यमानं बसस्थानक परिसरात पाच दिवसीय वर्धावर्धिनी दिवाळी फराळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री डॉ भोयर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. तरुण युवक तसेच मुलामुलींना तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनापासून दूर ठेवण्यासाठी आणि तंबाखू नियंत्रण कायद्याची जनजागृती करण्याकरिता नऊ डिसेंबरपर्यंत तंबाखू मुक्त युवा अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ जिल्हाधिकारी वान्मथी सी यांच्या हस्ते करण्यात आला. तंबाखू आणि सिगारेट पदार्थाच्या सेवनापासून होणाऱ्या आजाराविषयी माहिती समाजाला देऊन त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. भावी पिढीच्या निरोगी आयुष्यासाठी त्यांना तंबाखू आणि सिगरेट यासारख्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी युवकांमध्ये तंबाखूच्या दुष्परिणामाविषयी माहिती देऊन जागरूकता करण्यासाठी व प्रतिबंधात्मक आणि जनजागृती करण्यासाठी अभियानाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. देशासह राज्यात शांतता ठेवण्याचे काम पोलीस करीत आहे. पोलिसांचे काम बघून जहाल नक्षलवादी सुद्धा आत्मसमर्पण करीत आहे. पोलीस यंत्रणा अधिक बळकट आणि सुदृढ करण्याचे काम सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सुरू आहे. मोबाईल फॉरेन्सिक लॅब, वाहने, बसेस, सीसीटीव्ही आदी अत्याधुनिक उपकरणे देऊन पोलीस विभागाचे बळकटीकरण करण्यात येत असून पोलीस दलाच्या आधुनिकतेमुळे गुन्ह्यांची उकल करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी केले. देवळी येथे सीसीटीव्ही सर्व्हेलन्स सिस्टीम फॉरेन्सिक व्हॅनचे पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या हस्ते लोकार्पण झाले, त्यावेळी ते बोलत होते. शून्य टक्के थकीत कर्जदार असलेल्या वना नागरिक सहकारी बँकेने चोवीस वर्षात जिल्ह्यासोबतच चंद्रपूर, यवतमाळ व नागपूर जिल्ह्यात बँकेच्या शाखा उघडून मोठा विस्तार केला आहे. त्यांचे अनुकरण इतर बँकांनी करून जिल्ह्याचे सहकार क्षेत्र वाढविण्यासाठी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी केले. हिंगणघाट येथील वना नागरिक सहकारी बँकेच्या माणगाव येथील अकराव्या शाखेच्या नवीन इमारतीचे लोकार्पण पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या विशेष प्रयत्नामुळे वर्धा शहरालगत असलेल्या बोरगाव, साटोडा, सालोड, पिपरी, सिंदी, मेघे या गावांमध्ये पाच प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यात आले आहे. मंजूर करण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांपैकी बोरगाव मेघे व साटोडा, सालोड व सिंदी मेघे येथील प्रस्तावित जागेची आज पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी पाहणी केली. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी.